श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं तं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ देहबुद्धीचा त्याग करावा मनाला कारण अभिमान होय मी मोठा असे मनाने घेतले म्हणजे मानाची गरज लागते हा अभिमानच भगवंताच्या आणि आपल्यामध्ये आड येतो हा अभिमान घालवायला गुरु आज्ञेत राहणे त्यांना शरण जाणे आणि त्यांनी सांगितलेली साधने करणे हे उपाय आहेत पण ही साधने निराभिमानाने झाली पाहिजेत हा अभिमान फार सूक्ष्म असतो मी गुरु आज्ञेत राहतो त्यांनी सांगितलेली साधने करतो आता माझा अभिमान गेला हे म्हणणेसुद्धा अभिमानाचेच बोलणे होय खरे पाहता अभिमान बाळगण्यासारखे आपल्याजवळ आहे तरी काय शक्ती की पैसा की कीर्ती जगात आपल्यापेक्षा कितीतरी लोक मोठे आहेत पण मौज अशी आहे की भिक्षा मागणाऱ्याला सुद्धा मोठा अभिमान असतो मी अमक्याच्या इथे भिक्षेला गेलो होतो त्याने मला हट म्हटले तेव्हापासून त्याचा उंबरठा नाही चढलो मी असे तो म्हणतो तेव्हा हा अभिमान आणि अपमान ही काय चीज आहे याचा शोध आपण घ्यायला पाहिजे याला अगदी मूळ कारण देहबुद्धी ही देहबुद्धी नाहीशी झाली पाहिजे एखाद्या झाडाला खत घालीत गेलो तर ते मरेल कसे मला लोकांनी बरे म्हणावे बान द्यावा शिव्या दिल्या तर वाईट वाटते हे देहबुद्धीला खत घालण्यासारखे आहे चांगले वाईट अपमान सर्व देवाला अर्पण करावे वस्तुत कर्तेपणच त्याच्याकडे सोपवावे म्हणजे त्या कृत्याचे परिणाम मनावर होऊ देऊ नयेत व्यवहारात थोडा अभिमान लागतोच पण तो केवळ कारणापुरता असावा वरिष्ठाने नोकराशी वागताना अभिमान पाहिजे पण तो तितक्यापुरताच त्याचा मनावर परिणाम होऊ देऊ नये ही देहबुद्धी हा अभिमान जायला सद्गुरूंचे होऊन राहावे निदान बळजबरीने मी त्याचा आहे असे म्हणावे सद्गुरू तुम्हाला नकळत तुमचा अभिमान दूर करतील परमार्थात संतांचेच ऐकण्यात महत्व आहे तिथे आईबापाचे का ऐकू नये तर ज्याचे मन त्याच्या ताब्यात आहे ज्याचे मन स्थिर झाले आहे किंवा ज्याचे मन नेहमी भगवंतापाशी आहे अशांचेच ऐकण्यात विशेष आहे आपल्या देहबुद्धीची तरहा मोठी विलक्षण असते सगळोपासना आपल्या सवयीच्या आड येते म्हणून मनुष्य ते करीत नाही फारच सोपे म्हणून तो भगवंताचे नाम घेत नाही आणि फुकट काय जेवायला घालायचे म्हणून तो अन्नदान करीत नाही असा मनुष्य फुकटच जायचा देहबुद्धीला ताळ्यावर आणण्यासाठी संतांच्या ग्रंथांच्या वाचनाची गरज आहे पहाट झाले की थोडा उजेड थोडा अंधार असतो त्याप्रमाणे सध्या आपली स्थिती आहे देहबुद्धीच्या अंधारात भगवंताच्या स्मरणाचा किंचित उजेड आहे हा देहबुद्धीचा अंधकार जाऊन पूर्ण प्रकाश दिसायला भगवंताच्या अनुसंधानासारखा दुसरा कोणता उपाय असणार आजचे बोधवचन मी पणाची आणि अभिमानाची पूर्णाहुती देणे हाच हो। खरा यज्ञ होय जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ